एकनाथ शिंदेंचा 'तो' व्हिडिओ सुप्रीम कोर्टात पुरावा म्हणून वापरला जाणार. नवे न्यायाधीश शिंदे आणि फडणवीसांना तुरुंगात टाकू शकतात. अलीबाबा सांगतोय कशी चोरी केली आणि बाकीचे चोर दात काढून हसत होते. ठाकरेंच्या या शिवसैनिकाने शिंदेंचे सगळे व्हिडिओ बाहेर काढून एकनाथ शिंदेंचं भांडं फोडलं. मोदींचा हा गुलाम कसा अडकलाय तुम्हीच बघा.
आपण जुन्या काळात चित्रपटांमध्ये पाहायचो कशा प्रकारे चोर सोडून संन्याशाला कशा प्रकारे फाशी होतीये, म्हणजे ज्याने काही गुन्हाच केला नाही त्याला फाशी झाली आणि चोर किंवा तो खुनी दरोडेखोर हा मोकाट फिरत राहिला. याचं एक उत्तम उदाहरण महाराष्ट्राच्या विधानसभेने देखील पाहिलं. त्यावेळेस ती न्यायालय दाखवली जायची चित्रपटांमध्ये, कशा प्रकारे तो न्यायाधीश समोर सगळं सत्य दिसतंय पण तशा प्रकारचा न्याय देत नाहीये. अगदी तेच प्रकार आज चित्रपटातले प्रकार आज सत्यात मला घडताना दिसले. म्हणजे तो चोर सरेआम बोंबलत फिरतोय की मी चोर आहे, कोण माझं काय उखाडणार, मी चोर आहे, मी दरोडेखोर आहे, मी खून केला, काय करताय, कोणीही नाही, ती हिंमत कोणी. अगदी त्या चित्रपटांमध्ये न्यायाधीश सुद्धा घाबरून बसायचा. हीच परिस्थिती आज मला सत्यात महाराष्ट्रात, आणि खर तर खेदाची गोष्ट ही महाराष्ट्रात होताना दिसली. महाराष्ट्र सगळ्याचं एक चांगलं उदाहरण बनलेलं आहे, एक घाणेरडं उदाहरण बनलेलं आहे. चांगलं कसलं, एक घाणेरडं उदाहरण बनलंय महाराष्ट्र आपला. या देशात महाराष्ट्राची आता उदाहरणं दिली जातात बरं का. पक्षांतरबंदी कायद्यावर महाराष्ट्रामध्ये बलात्कार झाला. अनुच्छेद दहा, परिशिष्ट दहा, पक्षांतरबंदी कायदा, जे म्हणायचे ते म्हणा, पण या पक्षांतरबंदी कायद्यावर या महाराष्ट्रामध्ये बलात्कार झाला. खर तर बलात्कार हा शब्द अतिशय लहान वाटतो. एक गँगरेप, आपण हाच शब्द वापरूयात. आणि ह्या गँगरेपचं वर्णन कुठे झालं माहितीये? अगदी हसत हसत, दात काढत, दात इचकत, खिदळत खिदळत महाराष्ट्राच्या विधानसभेत झालं. पक्षांतरबंदी कायद्याच्या कशा चिंधड्या उडवल्या गेल्या याचं वर्णन महाराष्ट्राच्या विधानसभेने खुलेआम पाहिलं, खुलेआम पाहिलं. आणि लाज वाटते, खरं तर शरम वाटते. खरं तर ह्या सगळ्या गोष्टी पूर्वनियोजित होत्या हेच मला आज तुम्हाला सांगायचंय, पण लाज शरम वाटते हे सगळं पाहताना. महाराष्ट्रासारख्या त्या प्रतिष्ठित विधानसभेमध्ये, ज्या विधानसभेने एक गौरव पाहिलेला आहे, या अगोदर अनेक मोठी माणसं या महाराष्ट्राच्या विधानसभेचं नाव मोठी करून गेलेली आहेत, एक गौरव, एक गौरवशाली त्याला इतिहास राहिलेला आहे, गौरव पाहिलेला आहे. त्या विधानसभेत हे बघा ना, आम्ही काय पाहत होतो त्या दिवशी.
बाकी सगळे आमचे हुशार माणसं होते, त्यांनी बोलले आपले बरोबर आहेत. अरे कुठले कोणाचे? आता इकडे कलाकार बसले, त्यांनी कोणाचे फोडले का माहीतच नाही. बाकी लोक बोलत होते की अरे पडला तो वेगळा पडला, दुसरा पडला पाहिजे होता. बोला असं नाही, मी
सगळं उघड करू नका.
खरं तर घोडे बाजाराची शरम वाटायला हवी होती, पण त्या घोडे बाजाराचं वर्णन कशा प्रकारे महाराष्ट्राच्या विधानसभेत रंगवून रंगवून केलं जात होतं आणि सारी विधानसभा याला साक्षी होती. सारी विधानसभा. हा सगळा प्रसंग मला द्रौपदीच्या त्या वस्त्रहरणासारखा वाटतो. म्हणजे पांडवांची पांडवांच्या मानाखाली आणि कौरवांचा उन्माद, जीतम जीतम, आणि तो उन्माद, ते हास्य, ते दात काढणं, ते खिदळणं, अगदी तसंच्या तसं शोभत होतं. महाराष्ट्राची विधानसभा कलंकित झाली होती त्या दिवशी. शब्द अगदी योग्य आहे, कलंकित. आणि माणसंही तशीच भासत होती. तो इतिहास तेव्हाचा आणि हे आत्ताचा अगदी तसाच भासत होता. बरं, या देवेंद्र फडणवीसांचा आता इथे उल्लेख झालाय, हाच गंगाधर शक्तिमान आहे. याच देवेंद्र फडणवीसांनी हा सारा गुवाहाटीचा प्लॅन केला होता. याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला दाखवतो. म्हणजे बच्चू कडू कसा माझ्या एका फोनवर गुवाहाटीला गेला होता, एका फोनवर बच्चू कडू गुवाहाटी पोहोचला हे देवेंद्र फडणवीसांनी स्वतःच्या तोंडाने सांगितलं. इतरांनी किती घेतलंय काय घेतलंय मला माहित नाही, हे त्यांनी स्वतः कबूल केलं. जरा पहा हा व्हिडिओ आणि याच्यावर समजून जा की या सगळ्या मागे खरा सूत्रधार एकनाथ शिंदे नाही तर देवेंद्र फडणवीस आहेत. पहा,
बच्चू कडू सन्माननीय आमदार हे माझ्या एका फोन कॉलवर गुवाहाटीला गेले होते. त्याच्यामुळे बच्चू कडूंनी कोणाशी सौदा केला, काही उलटसुलट केलं हे म्हणणंच चुकीचं आहे. बाकी इतरांचं मी म्हणत नाही, म्हणजे इतरांनी कोणी सौदा केला असं माझं म्हणणं नाही, पण माझ्या फोनवर गेलेले नाहीत. माझ्या फोनवर गेलेले एकटे बच्चू कडू आहेत.
आणि नावं कसली केली? बाळासाहेबांचे विचार, शिवसेनेला वाचवायचंय, हिंदुत्व, हे सगळी पुढं करण्यात आलं. बरं, बाळासाहेबांचे विचार म्हणणारा हा माणूस Modi महा देशातला सगळ्यात मोठा पक्ष आणि Modi त्याचं नेतृत्व करतायत, ही मोठी माणसं, आपण छोटूशे, प्रेमाने सगळं काही होईल, ही अशी घाबरणारी कधी शिवसेनेची माणसं होती का? म्हणजे यांना सगळंच माहिती आहे, काय होणार आहे ते सगळं ह्यांना माहिती आहे. हे स्वतः एकनाथ शिंदे आपल्या वाक्यात सांगतायत, म्हणजे आपल्या त्या दिवशीच्या त्या विधानसभेच्या त्या भाषणामध्ये सांगतायत. किती विचार करून बोलत होते माहित नाही, पण इतक्या खुल्यामध्ये हे सारे पुरावे ठेवल्यानंतर सुद्धा त्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला किंवा आणखी कुठल्या आयोगाला आणखी काय पुरावे हवे होते की हे सारं पूर्वनियोजित होतं, हे सारं ठरवून केलं गेलं होतं, याचे काय आणखी पुरावे पाहिजेत?
म्हणजे बाळासाहेबांचं हिंदुत्व असं कधी या भाजपाच्या खाली इतकं घाबरणारं झालं होतं. मोठा पक्ष, इतक्या मोठ्या पक्षाचे ते अध्यक्ष वगैरे वगैरे. जरा पहा व्हिडिओ.
फडणवीस साहेबांनी तिथे बाजूला मी उभा होतो. बरं, हे काय ते काय मला आणि त्यांना माहीत होतं काय होणार आहे ते, बरोबर ना. आमचे सगळे आमदार लोक टांगलीला जीव होता, काय होतंय, एक नंबर एक नंबर एक नंबर करत होते. मुलं अरे थांबा थांबा, ते ते सगळा मोठा पक्ष आहे तो, आपण छोटे लोक आहे त्यांच्यासमोर. आणि तिथे Modi साहेब ते तर जगाला त्यांनी आपल्या काबूमध्ये करून ठेवले, आपण तर छोटे छोटे लोक आहे बोललो. तर बोले दादा शांत राहा बोललो, प्रेमाने सगळं होईल. आता ह्यांना तर माहीत होतं काय होणार आहे. मग प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं एकच शपथविधी होईल, बरोबर ना, एकच शपथविधी होईल. आणि ते खुश होते कारण त्यांना काय माहीत होतं ना सगळं.
काय तर म्हणे जगाला काबू केलंय मोदींनी. जगाला काबू, जगाचा सोडा, तुम्हाला काबूत केलं होतं. काय म्हणे आम्ही आता एकशे पासष्ट आहोत, दोघे मिळून दोनशे आणणार. म्हणजे यांना सगळं कसं आधीच माहिती होतंय दोनशे येणार आहेत, हे सगळं आधीच कसं ठरलं गेलं होतं कशा प्रकारे. आणि बरं तुम्हाला आणखी एक व्हिडिओ दाखवतो ज्यामध्ये म्हणजे शेवटाला हे राष्ट्रवादीचंही नाव घेत होते. म्हणजे त्यावेळेस राष्ट्रवादी स्क्रिप्ट मध्ये नव्हती, पण पुढे जाऊन राष्ट्रवादी येणार होती. जरा हा सुद्धा व्हिडिओ पहा.
आपल्या आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालील भाजप राष्ट्रवादी, नाही ते नाही ते नको
प्रत्येक शब्दावर एकनाथ शिंदे तिथे विनोद करण्याचा प्रयत्न करत होते आणि सारं सभागृहात ते दात काढत होतं. पुढे काय म्हणतायत की ईडी सीबीआय याच्यामध्ये या भारतीय जनता पक्षाला आपल्याला कधी अडकवायचंच नव्हतं, त्यांना फक्त घाबरवायचं होतं. हेच तर आम्ही सांगत होतो. कसं स्वतः तोंडाने कबूल केलं, मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवेल. म्हणजे किरीट नावाचा सोमय्या हा फक्त एक प्यादं होतं, हा रिक्रुटर होता. म्हणजे माणसांवर अशा केसेस टाकून ठेवायच्या आणि इकडची इकडे झाली की शांत बसून घ्यायचं. किरीट नावाचा हा, जाऊ द्या आता, सगळ्यांचं सगळं काही भविष्यामध्ये एक वेळ त्याला उत्तर देईल शिवसैनिकांना. आता मी याच्यावर काही बोलत नाही, व्यक्त होत नाही, कारण रक्त जळतं शिवसैनिकांना. काय म्हणतायत ईडी सीबीआय कधी टाकलं का कोणाला जेलमध्ये? मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, हा व्हिडिओ पाहत्या पुढे विश्लेषण.
बोले अरे कसं बोलणार, तर मग सांगू का, भाजपच्या बद्दल तुम्ही सगळे लोक बोलत होते, अरे भाजप म्हणजे सत्तेसाठी काही करेल, काही पण करेल, कुठल्याही थराला जाईल, ईडीची चौकशी करतील, सीबीआय करतील. पण बघा ह्या सगळ्या घटनाक्रमामध्ये कोणाला एकाला तरी टाकला का जेलमध्ये? टाकलं का?
टाकलं नाही टाकलं, बरोबर? कारण त्यांना ते करायचं नव्हतं, त्यांना हे लढाई प्रेमाने जिंकायची होती. आता आमचे काही पोरं बघा, ते जयंत चंद्रकांत पाटील कुठे आहे रे? तिकडे ते जे तालुका प्रमुख, उपाध्यक्ष, उपजिल्हा प्रमुख, आता पण ते खडसेंच्या भीतीने आणि पोलिसांच्या भीतीने सहा महिने बाहेर बाहेर वॉन्टेड आहेत. आता त्यांना मी सांगितलंय, आता मी मुख्यमंत्री आहे आणि देवेंद्रजी माझ्या सोबत सोबत आहेत, त्यामुळे तुला चिंता करायची नाही, ये लवकर ये पटा. फक्त मी असतो तर मी काय सांगितलं असतं, बाबा हा कार्यकर्ता हा निर्दोष आहे, त्याला याच्यामधून निर्दोष आहे, त्याला बिलकुल दोषी धरू नकोस आणि उलटा मला रिपोर्टिंग कर, ते फाईल रद्द करून, बरोबर? अशीच पद्धत आहे ना. हे गृहमंत्री होते, गृहमंत्री.
हा व्हिडिओ पाहताना तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या तळपायाची आग मस्तकात गेली असेल. खुल्यामध्ये हे असले शब्द म्हणजे एखाद्या गृहमंत्र्या मंत्रा मंत्र्याने कशा प्रकारे आपल्या पदाचा गैरवापर केला असेल. काय म्हणतायत की वॉन्टेड लोकांची लोकांना मी परत बोलणार, काय काय ते शब्द तुम्ही नीट ऐका ही क्लिप. आणि शेवटी म्हणतात ही अशीच पद्धत आहे ना, म्हणजे ही पद्धत आहे. नवल वाटतं हे खुल्यामध्ये बोलण्याचं धाडस ही माणसं कशी काय करू शकतात. त्यांना ते करायचं नव्हतं, भाजपाला हे सगळं करायचं नव्हतं. नवल वाटतं. म्हणजे हे सारं किती पूर्वनियोजित होतं. मी वारंवार हा शब्द का वापरतोय, कारण मला हे दाखवून द्यायचंय की हे काही बंड उठाव वगैरे नव्हतं, हे सारं पूर्वनियोजित थंड डोक्याने आखला गेलेला हा कट होता शिवसेनेच्या विरोधातला. अनेक पुरावे आपल्याला दाखवले. याच्यामध्ये मी तुम्हाला शेवटचा व्हिडिओ दाखवतो. याच्यामध्ये या सगळ्या मागचा, मी मगाशी म्हणालो गंगाधरच शक्तिमान आहे, या सगळ्या मागचा मुख्य सूत्रधार कलाकार एकनाथ शिंदेंनी आपल्या भाषणात सांगितलं की या सगळ्या मागचे कलाकार हे आहेत. म्हणजे त्यांनी आधी अगोदर नड्डांना त्याचे धन्यवाद दिले, मोदींना, शहांना धन्यवाद दिले आणि शेवटचा महत्वाचा कलाकार हे आहेत असा हात करून देवेंद्र फडणवीसांकडे बोट केला. म्हणजे हे सगळे झोपायचे त्यावेळेस मी जायचो, हे सगळे उठायच्या अगोदर मी पुन्हा यायचो, हा सगळा कसा कट. आणि नंतर हेही म्हणतायत की आता थोडंसं आपण नंतरसाठी ठेवूयात. म्हणजे किती हा विनोद केला गेला.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात मोठे कलाकार आहेत. आम्ही कधी भेटायचो ते आमच्या लोकांना कळायचं नाही, सगळे झोपल्यावर मी जायचो, सगळे उठायचे आधी मी परत जायचो.
ऐ- ऐका ऐका, त्यामुळे बाकी आता मी मला वाटतं बस झालं ना आपलं, नंतर कधीतरी आपण उरलेलं बोलू.
तर आमचं दुर्दैव आहे की ह्या सगळ्यात जो महत्वाचा कलाकार आहे, कहाणी मागचा खरा सूत्रधार, याला आम्ही पाहत बसलो पण तरी सुद्धा आम्हाला काही करता आलं नाही. ही खरी खंत आहे. म्हणजे आपण सारं काही पुरावे घेऊन बसलो, त्या कोर्टासमोर बसलो, यांच्या लवादांसमोर बसलो, आयोगासमोर बसलो, पण आपण बसूनच राहिलो आणि ह्यांनी सारं काही लुटवून खाल्लं. ना आयोगाने साथ दिली, ना लवादाने साथ दिली, ना सो कॉल्ड स्वयंघोषित लवाद ट्रायब्युनल म्हणतात ना त्याला, कुठल्या सभांचा अध्यक्ष, ना न्याय व्यवस्था, कुणीही साथ दिली नाही. जनतेच्या न्यायालयात जावं म्हणालं तर जनतेच्या न्यायालयात अगोदरच एक फिक्सिंग, जे मगाशीच तुम्हाला सांगितलं, आम्ही सगळे मिळून दोनशेच्या पार, आणि दोनशेच्या पार गेले सुद्धा. आणि तिसरा भिडू पण घेऊन आले स्वतःकडे, ज्याच्या नावाने शिमग्या ठोकल्या होत्या. पण ठीक आहे, जे काही असेल ते शिवसैनिकांनो, हे सगळं पाहताना कुठतरी तळपायची आग मस्तकात गेली की हे सारे पुरावे अगदी स्पष्टपणे सांगतायत, बोंबलून बोंबलून सांगतायत की हे सारं महाराष्ट्रात शिवसेनेच्या विरोधात ठरवून घडलं.